आता लावेल खिडकीतून कोण दिसतं सांगा. हां, काचाच्या खिडकीतून कोण दिसतंय? हा बा, हा बा, एक पाय पाय कसा कसा उभा राहिलाय. हा बा, हां, आता याला काय दिसतंय सांगा. आता पाय बरं का, दिलं सगळं पाडून. हं? असं हे मांजरं आहे माझे लाडके, खूप माझे तीन लाडके मांजरं आहे. हे तर लय जबर आहे, इना लय जबर आहे, लहान इना डिका आहे, डिका हा. हा बा, आता तुम्ही सांगा, एवढे एवढे जीवाचे हाल करून एवढं अयुबयो आता काय करावा? अरे पडशीन आता. ती पाल कुठे गेली, तो कुठे गेलाय पा. अरे पडशील ना तू, आता काय करा बाई. हा बाई पाल आहे बघा, ते पाल घेण्यासाठी तो बघा ती पाल तिकडं गेली, तो किती उंचावर चढलेला आहे. हा बा, ते दोन पाय पा पाय कसे त्या खुर्चीवर त्याच्यावर अटकून ती पाल गेली निघून. असला आता पाल तर गेली निघून. मग आता याला सांगत असं चालूवर तो नाही पण नाहीच, ते पालेला धरणच. हा गादी फाडून टाका. हा या म्हणून मी अशा साध्या गाद्या ठेवल्या. पाल आहे आता या पालीला धरायसाठी बघा आता हे दोघं जण कसे चढ जाऊ राहिले पाय. आता तो पा नाही तो बसला आहे, पण ह्यो आता ते पाल धरण पण धरणच तो थप्पा पाल धरल्याशिवाय राहणारच नाही. हे बघा आता किती उंच चढायचं आहे. आता त्या खिडकीहून केव्हा पाल येईल याच्या हातात. डिका उतर खाली, चल चल डिका, चल चल मी तुला घेते, चल मांडीवर चल, माझ्या माझ्या मांडीवर चल, तुला झोपवते, चल चल पलकावर झोपू देते, चल नको वैताग देऊ त्या प याला, चल चला चला चला. ती पाल धरण तेव्हाच राहीन तो, तसं त्याला गोडच नाही वाटणार. आता ती पाल किती उंचावर आहे आणि ह्यो इथे डिका. अरे चाल डिका चल चल ना बाळा, पाल धरायची तुला. हां धरा चल म्हणल्यावर हवा बाबा राग गेले ना, तेवढा राग काढतो आता तो कसा. हे पाय त्या पाय, अरे ते खात्या का येड्या.